नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahilyanagar Bhingar शहरात माननीय अमित महाराज धाडगे व श्री सचिन भाऊ जाधव यांचा भव्य सत्कार. अहिल्यानगर आयुष्यमान भारत व महात्मा फुले जनआरोग्य योजना समिती अहिल्यानगरचे विशेष निमंत्रित सदस्यपदी माननीय श्री अमित महाराज धाडगे यांची निवड झाल्याबद्दल तसेच भारतीय जनता पार्टी भिंगार शहराध्यक्षपदी श्री सचिन भाऊ जाधव यांची नियुक्ती झाल्याबद्दल भिंगार शहरात भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा सोहळा दिनांक एक ऑक्टोबर, बुधवार रोजी सिटी पॉइंट मेडिकलचे संचालक श्री वसीम खान यांच्या वतीने पार पडला. या प्रसंगी मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये श्री दत्ताभाऊ गाडळकर, अध्यक्ष, अहिल्यानगर जिल्हा केमिस्ट असोसिएशन, श्री मनोज खेडकर, खजिनदार, जिल्हा केमिस्ट असोसिएशन, श्री सचिन भाऊ जाधव, भिंगार शहराध्यक्ष भाजपा, तसेच श्री सचिन गायकवाड, ओबीसी शहराध्यक्ष भाजपा यांचा समावेश होता. यावेळी माननीय अमित महाराज धाडगे यांनी आयुष्यमान भारत व महात्मा फुले जनआरोग्य योजना याबाबत सविस्तर माहिती दिली. या योजनांमुळे सर्वसामान्य रुग्णांना होणारे फायदे, शासकीय सुविधा व गरजू लोकांसाठी उपलब्ध असलेली मदत यावर त्यांनी प्रकाश टाकला. पुढे अमित महाराज धाडगे यांनी सिटी पॉइंट मेडिकलचे संचालक वसीमभाई खान यांच्या कार्याचे कौतुक केले. स्थानिक पातळीवर आरोग्य सेवा अधिक परिणामकारकरित्या उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे योगदान महत्त्वाचे असल्याचे त्यांनी गौरवोद्गार काढले. तसेच श्री दत्ताभाऊ गाडळकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की अशा प्रकारच्या योजनांमुळे समाजातील प्रत्येक घटकाला आरोग्य सेवा मिळण्याचा हक्क बजावता येतो. अमित महाराज धाडगे यांची निवड ही केवळ वैयक्तिक गौरवाची बाब नसून संपूर्ण भिंगार व अहिल्यानगरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सत्कार सोहळ्याला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभल्याने वातावरण उत्साहपूर्ण झाले. यावेळी वसीमभाई खान, संचालक, City Point Medical and Group, Bhingar Nagar, Asif Suleman sir, major Babi चाचा, हर्षल दादा तसेच भिंगार वडारवाडी परिसरातील सर्व सामाजिक, राजकीय व अहिल्यानगर व भिंगार शहरातील मेडिकल क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदुभाऊ आहिरे यांनी केले.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री मा नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयुष्यमान भारत समिती अहिल्यानगर याच्या विशेष निमंत्रितपदी माझी नुकतीच नियुक्ती झाली. या योजनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय ओमप्रकाशजी शेटे साहेब यांनी या योजनेचा जो विस्तार केला आहे त्या योजनेमुळं आता महाराष्ट्रातले प्रत्येक रेशन कार्ड धारक, म्हणजे पिवळं रेशन कार्ड असेल, केसरी असेल किंवा पांढरं रेशन कार्ड असेल, या रेशन कार्ड ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे ते प्रत्येक व्यक्तीला आता या योजनेमधून आपल्याला उपचार देता येऊ शकतात. महाराष्ट्र मला सांगायला आनंद होतो की गेल्या वर्षी अहिल्यानगर जिल्ह्यात फक्त एकट्या एकशे सत्याहत्तर कोटी रुपयाचं बजेट याच्यावरती खर्च करण्यात आलेलं आहे महात्मा ज्योतिबा ज्योतिराव फुले आयुष्यमान भारत सम या समितीसाठी किंवा या उपचारांसाठी. तर माननीय ओमप्रकाशजी शेटे साहेब हे याच्याकरता चोवीस तास झटून महाराष्ट्रभर फिरून या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. गोरगरिबांना योजना मिळाली पाहिजे याच्याकरता ते प्रयत्न करत आहेत. आपल्या अहिल्यानगरमधले सुद्धा खूप हॉस्पिटल याच्यामध्ये आलेले आहेत आणि अजूनही नवीन हॉस्पिटल याच्यामध्ये येणार आहेत. प्रत्येक हॉस्पिटलला गेल्यानंतर जिथं ही योजना आहे तिथं आमचा एक आरोग्य मित्र असतो. आपण त्या आरोग्य मित्राला भेटायचं, तो आरोग्य मित्र आपल्याला शंभर टक्के मार्गदर्शन करेल आणि जरी तुमचं त्याच्यातून समाधान झालं नाही तर शंभर टक्के तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आमची खूप मोठी यंत्रणा याच्याकरता काम करते. जिल्हा शल्य चिकित्सक याचे सदस्य सचिव आहेत, या समितीचे अध्यक्ष माननीय पालकमंत्री आहेत आणि अहिल्यानगरमधले सर्व आमदार आणि सर्व खासदार या समितीचे सदस्य आहेत आणि मी या सद समितीचा निमंत्रित सदस्य म्हणून काम करतो. तर नक्कीच आम्ही सगळे मिळून आपल्याला या ठिकाणी योग्य आरोग्य सुविधा मिळतील. गोरगरिबांसाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे आणि या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आयुष्यमान भारत व महात्मा फुले जन आरोग्य समितीपदी विशेष निमंत्रित सदस्यपदी आमचे मित्र अमित महाराज धाडगे यांची माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब व आमचे मार्गदर्शक युवा नेते श्रीदादा विखे पाटील यांच्या विशेष याच्यातून माननीय अमितजींची निवड करण्यात आलेली आहे. खरं आमच्या सर्व केमिस्टसाठी हा अभिमानाची गोष्ट आहे की एखादा केमिस्ट या पदावर जातोय आणि त्याला रुग्णांची सेवा करण्यासाठी संधी भेटते. खरं आमच्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. मी अमितजींना पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देऊन आणि वसीमभाईंनी हा जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, आमचे भिंगार केमिस्ट या ठिकाणी उपस्थित राहिले, मी सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित भिंगार नागरदेवळे वडारवाडी परिसरातील सर्वच नागरिक, भिंगार शहर भाजप केमिस्ट भाजपचे अध्यक्ष मान्य सचिन भाऊ जाधव, जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष दत्ताभाऊ गाडळकर, जिल्हा शहर केमिस्ट असोसिएशनचे खजिनदार माननीय मनोज भाऊ खेडकर, आमचे ज्येष्ठ केमिस्ट, ज्येष्ठ म्हणण्यापेक्षा अनुभवी केमिस्ट, अजून तरुण आहात आपण, सचिन भाऊ, त्यानंतर शुभम भैया, आमचे वसीम दादा, त्याच्यानंतर आळकुटे साहेब, सचिन दादा, सचिन दादाच घ्या, आमचे श्यामभाऊ, सगळेच आता खूप मंडळी आहेत, आमचे वकील साहेब आहेत, बप्पी चाचा आहेत, सगळे सगळ्यात सगळ्यांचाच या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो की तुम्ही इतक्या छान पद्धतीने माझा सत्कार सन्मान केला. विशेष करून वसीमभाईंची नियुक्ती झाल्यापासून, माझी नियुक्ती झाल्यापासून त्यांची तगमग होती की महाराज तुमचा सत्कार करायचा. मी वसीमला म्हणतो, वसीम हे पद सत्काराचं नाही, हे पद सत्कर्माचं आहे. सत्कार करण्यापेक्षा आपण सत्कर्म करतोय. आणि कुठेतरी ते म्हटले मग तुमच्या सत्कर्माला आमच्या सत्काराची जोड लागली म्हणजे तुम्ही जास्त अजून छान काम करताल. तर या योजनेबद्दल दोन शब्द असे सांगायचे की ही योजना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना. आता ह्या दोन्ही योजना एकत्र केल्यात. पूर्वी या योजनेमध्ये सचिन भाऊ तेराशे छप्पन्न आजार होते, आता त्याची संख्या वाढून तेवीसशे नव्याण्णव केली. जवळजवळ सगळे आजार याच्यामध्ये आपण कव्हर केले. महाराष्ट्रात एक्केचाळीसशे ऐंशी रुग्णालय, पूर्वी अठराशे रुग्णालय होते, आता एक्केचाळीसशे ऐंशी रुग्णालय याला संलग्न संलग्न केले. आणि मला सांगायला आनंद होतो, एकट्या अहिल्यानगरमध्ये मागच्या आर्थिक वर्षामध्ये एकशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा निधी आयुष्यमान भारत आणि जीवनदायी योजनेकरता दिले. इतक्या मोठ्या प्रमाणावरती ही योजना राबवली जाते. आणि या योजनेमध्ये खऱ्या अर्थाने गोरगरिबांना न्याय देण्याचं काम मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आणि आजचा जो सत्कार आपण केला या सत्काराच्या माध्यमातून मी उत्तर देताना सांगतो की आपल्या परिसरातलं म्हणजे जिल्ह्याचा ही जी समिती आहे या समितीच्या माध्यमातून आपल्या सर्व परिसरातील लोकांना योग्य न्याय देण्याचा मी प्रयत्न करेल. इथून मागे असं होतं शंभू, असं अशी असा विषय होता की फक्त येलो कार्ड म्हणजे रेशन कार्ड जे आहे ते पिवळे आणि केशरी एवढेच घेत होते. परंतु आता नवीन शासन नियम निर्णयाप्रमाणे पिवळे, केशरी आणि पांढरे हे तिन्ही रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे, या तिन्हीपैकी कोणतंही रेशन कार्ड ज्याच्याकडे आहे त्याला या समिती, या आयुष्यमान भारत आणि आपल्या महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेमध्ये मला वास्तव खरं पाहता नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी मला म्हटले ते महाराज दोन समित्या माझ्या पुढे ठेवल्या होत्या सचिन भाऊ. आता एका समितीचं नाव मी सांगत नाही, पण त्या समितीमध्ये बाकीच्या गोष्टी होत्या, रस्ते करणे, बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये आणि बरेचसे लोक त्या समितीत इंटरेस्टेड असतात किंवा तिथं काम करता येतं. मला म्हटले तुम्हाला नेमकी कोणती समिती पाहिजे? म्हटलं साहेब मला पैशाची नाही तर आशीर्वादाची समिती पाहिजे. आणि ही समिती खऱ्या अर्थाने आशीर्वादाची आहे की ज्याच्यामध्ये गोरगरिबाची कामं करता येतील, ज्याच्यामध्ये गरिबाला न्याय देता येईल. इतकी वाईट परिस्थिती सचिन भाऊ, आता ओला दुष्काळ जवळजवळ पडत आलाय, शेतकरी आपला इतका अडचणीत आहे. आणि या अडचणीच्या काळामध्ये जर तुम्हाला डॉक्टरांकडे जायचं म्हटलं आणि जर उपचार घ्यायचे म्हटले तर जे पूर्वी उपचार हजारांमध्ये होत होते आता ते उपचार लाखांमध्ये गेले. गरीब माणसाला उपचार घेण्याकरता खूप अत्यंत हलाखीची परिस्थिती असणारी जी लोक आहेत, तर खऱ्या अर्थाने ही योजना त्यांच्यासाठी संजीवनी म्हणून काम करते. आणि या संजीवनी आणायचं काम, जसं रामायणामध्ये संजीवनी आणायचं काम हनुमंतरायाने केलं होतं, तर ही संजीवनी आणायचं काम माननीय पालकमंत्री साहेब, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्वच आपल्या या सरकारने हे संजीवनी आणायचं हनुमंतरायाचं काम अहिल्यानगर जिल्ह्याकरता माझ्याकडे दिलं, त्याच्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने तुम्हा सर्वांचे या ठिकाणी मी आभार याच्याकरता मानतो. वसीमचे विशेष करून मी कौतुक करतो आणि आभार मानतो. का
या योजनेला याचे फायदे वगैरे जे आहेत ते मी एकदम जवळून पाहिलेले आहेत. कारण ह्या योजनेचा जो गरिबांना किंवा जे आपल्या रुग्णांना जो प- उपयोग होतो आणि जो त्यांना ज्या वेळेला तो उपयोग होतो तो फार फायद्याचा असतो. आता याच्यामध्ये मग एक उदाहरण सांगायचं ठरलं तर मी एक गेल्या मागच्या वर्षी गेल्या मागच्या वर्षी एक दुर्धर आजार असा म्हणजे एक थोडक्यात सांगता येईल की एक कॅन्सरचा असा आजार होता. त्या आजारासाठी मी त्या आजारामध्ये एक पाच सहा महिने चाललो होतो. एक आमचा एक पेशंट होता. त्यावेळी लागणारे जे औषधं होते ते सगळे इतके कॉस्टली होते, म्हणजे त्या औषधांना एका वेळेला त्यांना केमोथेरपी घेण्यासाठी एक लाख रुपये खर्च येत होता एका वेळेला. आणि ही योजना आम्ही त्यावेळेस ती पेशंटसाठी घेतली होती. तर त्या योजनेमध्ये आम्हाला कमीत कमी पाच वेळेला पाच लाख रुपयाची मदत झाली. आणि तिथून पुढे तो पेशंट इतका कव्हर झाला की तो त्याला इतकं प- आधी तो अं, आजारामुळे थकलेला असतो आणि त्यात त्याला आर्थिक याच्यामुळे पण तो जरा घाळ झालेला असतो आणि त्यात तब्येत बिघडलेली असती, त्याला मदत करायला कोणी नसतं. आणि त्यावेळेला ही योजना जी येते ती त्याला एक नवीन संजीवनी घेऊन येते आणि त्याला इतकं बरं वाटतं आणि तो कव्हर होतो पटकन. ते इतकं योजना चांगली आहे, त्याचा अवश्य सगळ्यांनी लाभ घ्या. प्रत्येक हॉस्पिटलला म्हणजे प्रत्येक हॉस्पिटलला आपण गेल्यानंतर तिथे यांचं काउंटर असतं, ज्या अं, एक त्या काउंटरला सगळी त्यांची माहिती वगैरे लावलेली असते, कोणती कॅटेगरी आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये आजार बसतो, म्हणजे त्यांना कोणत्याला मदत मिळू शकते, तर ते पण सगळं तिथं लिहिलेलं असतं. तर कधी गेलो आपण तर कुठल्या लागले तर पहिलं विचारायचं आहे योजनेचा, त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना घेता येत जाईल.
आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत, त्याचं एक कारण म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके महाराज अमित महाराज धाडगे यांची आयुष्यमान भारत व महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अहिल्यानगर समितीच्या निमंत्रित सदस्यपदी निवड झाल्याबद्दल आपण त्यांचा एक छोटासा असा छानसा सत्कार ठेवला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः अमित महाराज यांचं खूप खूप अभिनंदन करतो. पूर्ण भिंगार केमिस्ट असोसिएशन आणि या ठिकाणी आमचे मित्र वसीमभाई यांनी हा सुंदर असा कार्यक्रम अरेंज अरेंज केला. आपल्या सर्वांच्या मानात असा हा तुरा या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. आपल्या केमिस्ट असोसिएशनचे जिल्ह्याचे संचालक अमित महाराज या ठिकाणी या पदावर गेलेले आहे. हे एक शासकीय पद आहे. या ठिकाणी या पदाच्या मार्फत आपल्या ज्या जवळचे असतील, आपल्या जिल्ह्यातील जे काही रुग्ण असतील, जे काही आपल्या आर्थिक परिस्थिती ज्यांची नाजूक असेल, बिकट असेल आणि त्यांच्यामुळे जर काही दुर्धर आजार असतील, त्यामुळे ते उपचार घेऊ शकत नाही प्रायव्हेट हॉस्पिटलला किंवा पैसे खर्च करून, तर ते उपचार घेण्यासाठी त्यांना शासनातर्फे ही जी योजना राबवली जाते, या योजनेच्या एक जिल्ह्याची कमिटी असते, याच्यामध्ये पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि सर्व आमदार हे या कमिटीचे सदस्य असतात आणि या कमिटीवर दोन जण आपल्याला निमंत्रित सदस्य म्हणून घेता येतात. त्याच्यात एक सदस्य म्हणून आपल्या केमिस्ट असोसिएशनचे जिल्ह्याचे आपले संचालक अमित महाराज धाडगे यांची यामध्ये निवड झालेली आहे आणि एक जे आहेत ते आपले विखे पाटील कॉलेजचे व्यवस्थापक आहेत प्रोफेसर सर, त्यांची झालेली आहे. म्हणजे दोन.